गुलमोहर कॉलनीत घडली आहे एक धक्कादायक घटना. शिक्षण घेणाऱ्या निरागस विद्यार्थिनीचा जीव प्रेम संबंधातून उगाचच गेला आहे. आरोपी देखील अल्पवयीनच, परंतु त्याच्या हातून झालेला हा खून शहराला हादरून सोडणार आहे. पोलिसांनी या विधी संघर्षग्रस्त बालकाला ताब्यात घेतलं असून गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. अखेर काय घडलं गुलमोहर कॉलनीत आणि आरोपी विद्यार्थ्याला पोलिसांनी कसं पकडलं, पाहूया या सविस्तर वृत्तात. अजनी पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या गुलमोहर कॉलनीत एका अल्पवयीन मुलाने आपल्या सहपाठी असणाऱ्या विद्यार्थिनीचा खून केला आहे. ही घटना तीस ऑगस्ट रोजी उघडकीस आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी आणि पीडितेचे प्रेमसंबंध होते, मात्र काही दिवसांपासून त्यांच्यात वाद सुरू होते. या वादातूनच संतापाच्या भरात अल्पवयीन आरोपीने विद्यार्थिनीचा गळा आवळून खून केला, अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली आहे. स्थानिक नागरिकांनी पोलिसांना तत्काळ माहिती दिली. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत आरोपीला ताब्यात घेतलाय. आरोपी हा विधी संघर्षग्रस्त बालक असल्याने त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू करण्यात आलाय. सहाय्यक पोलीस आयुक्त अभिजीत पाटील यांनी पत्रकार परिषद घेत माहिती दिली आहे. त्यांनी सांगितलंय की हा खून प्रेमसंबंधातून झाल्याची माहिती मिळाली आहे. आरोपीवर कायदेशीर कारवाई सुरू असून सर्व बाजू तपासल्या जात आहे. या घटनेनंतर पुन्हा एकदा समाजात अल्पवयीन मुलांमध्ये वाढत चाललेली आक्रमकता, गुन्हेगारी प्रवृत्ती तसेच प्रेमसंबंधातून होणारे गंभीर परिणाम याबद्दल चर्चा सुरू आहे.
काल अजनी पोलीस स्टेशन अंतर्गत एक अशी तक्रार आली होती की एक पंधरा सोळा वर्षाची एक अल्पवयीन मुलगी शाळेतून घरी जात असताना कोणीतरी तिच्यावर हल्ला केला शार्प वेपनच्या साहाय्याने आणि नंतर ती जखमी झाली. तिला दवाखान्यात नेल्यानंतर डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. त्यामुळं त्या आरोपीच्या विरोधामध्ये खुनाचा गुन्हा अजनी पोलीस स्टेशनमध्ये दाखल होता. ही ज्यावेळेला माहिती आमचे C P sir Shri Ravindra Singhal sir यांना मिळाली, तसेच joint C P sir Navinchandra Reddy सरांना मिळाली. त्यानंतर त्या ठिकाणी वरिष्ठ सर्व अधिकाऱ्यांनी भेट दिली. तपासाचं गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन एकूण आठ टीम वेगवेगळ्या तयार करण्यात आल्या होत्या. त्यामध्ये क्राईम ब्रँच, त्याचप्रमाणे लोकल पोलीस स्टेशनच्या सुद्धा त्या टीम होत्या. सर्व टीम तयार करून संबंधित जो आरोपी होता त्याची माहिती घेण्यात आली आणि त्याचा शोध घेण्यात आला. शोध घेतल्यानंतर असं लक्षात आलं की ज्यानं ही घटना केलेली आहे तो सुद्धा अल्पवयीन बालकच आहे. त्याचे सतरा वर्ष पूर्ण होऊन पूर्ण झालेले आहेत. त्यामुळे त्याला ताब्यात घेऊन बाल न्यायालयासमोर नेण्याची प्रक्रिया अजनी पोलीस स्टेशन सध्या करत आहेत. गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन सर्व वरिष्ठांनी सुद्धा त्या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि तपासाबाबतचे सुद्धा डायरेक्शन संबंधित पोलीस स्टेशनला मान्य वरिष्ठांनी दिलेले आहे. त्याच्यामध्ये ती जी मुलगी आहे, जी मयत झालेली आहे, तिच्या आणि त्या मुलाचे प्रेमसंबंध होते असं प्राथमिकदृष्ट्या निदर्शनास आलेलं आहे आणि याबाबत अजून बाकी पुढील तपास अजनी पोलीस स्टेशन करत आहे.
गुलमोहर कॉलनीतील ही घटना केवळ एका कुटुंबावरच नव्हे तर संपूर्ण समाजावर मोठा आघात करणारी ठरली आहे. अल्पवयीन मुलाकडनं असे थरकाप उडवणारे गुन्हे घडत असेल तर पालक, शिक्षक आणि समाज या सर्वांसाठी हा गंभीर इशारा आहे.
आता पुढील तपासातून नेमके कोणते धागेदोरे समोर येतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.